सज्जन हो, नमस्कार. हळूहळू आपण श्रीरामराक्ष श्रीरामरक्षेच्या समापनाकडे येऊ लागलेले आहोत. कारण आपण सुरुवात जी केलेली होती ती डोक्यापासून केलेली होती. शिरोमे राघव पातू इथपासून आपण प्रारंभ केलेला होता आणि एक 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 शरीराच्या अवयवावर आपण विशेष लक्ष देत देत प्रभू रामचंद्रांचं वैशिष्ट्य असणारा भाग आपण आपल्या शरीरावर कसा असेल, काय असेल आणि त्याचा उपयोग कसा असेल याचा विचार करत करत चाललोय. मागल्या भागात आपण पाहिलं की सुग्रीवेश कटी पातू. आजच्या भागात पाहूया सक्थिनी हनुमत प्रभू. सक्थिनी म्हणजे कोणचा भाग आहे हो माझ्या शरीरामध्ये, याचं काय वैशिष्ट्य आहे? सज्जन हो, लक्षात ठेवा, साधकाला काही विकारांवर नियंत्रण ठेवता आलं तर तर तो आपलं उद्दिष्ट गाठू शकतो. भगवंताकडे जर जायचं असेल ना तर मला काही उद्दिष्ट जी आहेत ती पुरी करण्याकरता ब्रह्मचर्य पालन करणं अत्यावश्यक आहे. मुद्दाम मी एक आपल्याला आठवण करून देतो. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे साधारण असं म्हणायला हरकत नाही की पंचेचाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगतोय आपल्याला. आपल्या इथे कोल्हापूरमध्ये कुस्त्या होत असत. हिंद केसरी, भारत केसरी अशा त्या कुस्त्या व्हायच्या आणि त्यावेळचे वेगवेगळे पैलवान लोक, त्यावेळी मारुती माने, टोपण्णा गोजगे, पुष्कळ वेगवेगळे खूप मोठे मोठे पैलवान त्यावेळचे नाव म्हणजे कमावलेली अशी मंडळी होती. चंदगीराम म्हणून एक पैलवान होते. खूप मंडळी आणि त्यांच्या कुस्त्या अशा पाहण्यासारख्या असायच्या. कुस्त्यांची मैदानं. आम्ही त्यावेळी या सगळ्या गोष्टी, त्या वार्ता वर्तमानपत्रातच वाचायचो.
पण ही सगळी एक कुस्तीचं मैदान चालू असताना त्यावेळी दिल्लीहून गुरु हनुमान यांचे चेले त्यावेळी कुस्ती करण्याकरता महाराष्ट्रात आले. बरीच मुलं त्यांनी उत्तम तयार केलेली होती आणि त्यांचं एक वैशिष्ट्य होतं गुरु हनुमान यांचं की ते स्वतः शाकाहारी होते आणि त्यांचे हे सगळे जे पैलवान मुलं जी होती ही सगळी शाकाहारी होती. आम्ही त्यावेळी आपल्या इथले कोल्हापूरचे किंवा महाराष्ट्रातल्या अनेक पैलवानांचे खोराक किती असतात, किती खातात, काय काय व्यायाम करतात या सगळ्या गोष्टी वर्णन होतं. तर त्यावेळी पाहिलं की महाराष्ट्रातले बहुतेक सगळे पैलवान हे मांसाहारी होते. पण तिकडून उत्तर भारतातून दिल्लीहून आलेले हे जे पैलवान होते हे सगळे शाकाहारी होते. आणि त्यापैकी एक सतपाल सिंग म्हणून जो आलेला होता पैलवान, काय सांगू आपल्याला, महाराष्ट्रातल्या सगळ्या पैलवानांना त्यांनी चितपट केलं. त्याचा एकच होता डाव, एकेरी पट, आणि त्यांनी अनेकांना धूळ चारली. आता हा सतपाल जो होता हा पूर्ण शाकाहारी होता आणि पूर्ण ब्रह्मचर्याचं पालन करणं हा जो प्रकार होता गुरु हनुमानांचा तो कटाक्ष होता. माझ्या तालमीतले सगळे जे पठ्ठे आहेत माझे हे शाकाहारी असतील आणि ते हनुमंताचे उपासक असतील, ब्रह्मचर्य पालन करतील असं सांगितलेलं होतं. पुढे त्यावेळचं मैदान सतपाल सिंगनी मारलं. महाराष्ट्रातल्या सगळ्या पैलवानांना त्यांनी चितपट केलं. मला आठवतंय ते. पण इथल्या लोकांना ते काही ती गोष्ट सहन झाली नाही आणि मग त्यानंतर पुन्हाची मैदानं ठरली, कुस्त्या ठरल्या. पण त्यावेळी फसवणूक करणं हा प्रकार होत असे. सतपालला बोलवलं, कुस्ती ठरली. हरिश्चंद्र बिराजदार बरोबर त्याची कुस्ती झाली. हरिश्चंद्र बिराजदारनी सतपालला चितपट केलं. त्यानंतर युवराज पाटील यांनीही त्याला चितपट केलं. पण एक गोष्ट घडलेली होती ती मला निश्चित माहिती आहे. सतपाल ज्या हॉटेलवर उतरलेला होता त्या हॉटेलवर वेश्यांना पाठवलेलं होतं.
दुसऱ्या दिवशीची कुस्ती कशी उत्तम होईल याचा आपण विचार करा ना. थोडक्यात रामरक्षेमध्ये जे सांगितलेलं आहे, सक्थिनी हनुमत प्रभू, माझ्या शरीराचा हा जो गुप्त भाग आहे, गुह्य भाग आहे, याचं संरक्षण मी केलंच पाहिजे. मला जर एखादं उद्दिष्ट जर गाठायचं असेल तर ब्रह्मचर्य पालन करणं अत्यावश्यक आहे. आणि हे पालन होण्यासाठी जो मनोजवम, ज्यांनी मनालाही जिंकलेलं आहे, मारुततुल्य वेगम, ज्याचा वेग हा वाऱ्यापेक्षा अधिक आहे, जितेंद्रियम, ज्यांनी सर्व इंद्रियांना जिंकलेलं आहे, आणि बुद्धिमताम वरिष्ठम, याच्यासारखा बुद्धिमान कुणी नाही. अहो तो शंकराचा अवतार आहे. मारुती म्हणजे सामान्य गोष्ट नाही आहे. भगवान शंकर स्वतः प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी म्हणून मारुतीच्या वेशात आलेले आहेत. मारुतीची शेपटी म्हणजेच पार्वती आहे, दुसरं तिसरं काही नाही. म्हणून असा जो हनुमान आहे हा माझ्या शरीराच्या या गुप्त भागाच्या ठिकाणी राहू दे, माझ्या शरीराचं संरक्षण त्यांनी करू दे. माझ्या शरीराकडून कोणत्याही प्रसंगी माझा पाय घसरता कामा नये. माझ्या हातून उत्तम अशा प्रकारचीच कार्य घडावी. हा भाग सक्थिनी भाग जर तुम्ही सांभाळलात ना तरच शक्य आहे. म्हणून इथं आवर्जून सांगितलंय की सुग्रीवेश कटी पातू, कटी भागामध्ये सुग्रीव असू दे, दोघंही वानरच आहेत, पण सुग्रीव त्याला कटी भागात का ठेवला? अरे वालीकडून त्याच्या पत्नीला रुमाला सोडवून आणल्यानंतर तो शृंगारामध्ये नाच गाण्यामध्येच अडकला आणि रामकार्य सुद्धा विसरून गेला. मध्यंतरीच्या काळात पावसाळा होता, भरपूर पाऊस पडायचा त्यावेळी. तर त्यावेळी हा सुग्रीव एकदा सुद्धा रामांना भेटायला आलेला नाही दोन महिन्यामध्ये. तो इतका नाच गाण्यामध्ये आणि व्यसनांमध्ये गुंतून गेला.
पण हनुमान सावध होता. हनुमानानी असे कुठलेच व्यवहार केलेले नाही आहेत. स्त्रीला उपभोग्य साधन म्हणून हनुमंतांनी कधीच पाहिलेलं नाही आहे. त्यामुळे असे हनुमान माझ्या सक्थिनी भागावर येऊन त्यांनी माझ्या या शरीराचं खऱ्या अर्थाने संरक्षण करावं, एवढीच एक प्रार्थना या रामरक्षेमध्ये केली गेलेली आहे. सज्जन हो, रामरक्षा हे एक संजीवन आहे. रामरक्षा रोज म्हणा आणि अर्थ समजून घेऊन म्हणा, तो राम खऱ्या अर्थाने तिथे तिथे येऊन बसेल आणि तुम्हाला सर्वत्र विजयी भवेत असाच आशीर्वाद देईल. पण त्यासाठी रोज रामरक्षा म्हटली पाहिजे. पुढल्या भागात आपण पाहूया ऊरू रघुत्तम पातु रक्ष कुलविनाशकृत, याचा विचार आपण पुढल्या भागात पाहूया. धन्यवाद.